माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावर आज सकाळी अंत्यसंस्कार केले जाणार. सर्व मान्यवर उपस्थित राहणार. सरकारी इतमामात होणार अंत्यसंस्कार. जिथे अंत्यसंस्कार तिथेच मेमोरियलसाठी जागा द्या, काँग्रेस अध्यक्ष खरगेंची सरकारकडे मागणी. केंद्र म्हणतं मेमोरियलसाठी कटिबद्ध. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी मराठा संघटनेचा बीडमध्ये आज मोर्चा. सर्व मारेकऱ्यांना अटक करण्याची प्रमुख मागणी. बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्याप्रकरणी आरोपी विष्णू चाटेच्या पोलीस कोठडीत वाढ. 11 दिवसांची पोलीस कोठडी. भारताला आयकॉनिक मारुती 800 कार देणारे ओसमू सुझुकी यांचं निधन. पंतप्रधान मोदींकडून श्रद्धांजली. बांगलादेशमध्ये मतदानाचं वय आता 17 करण्याची तयारी. खासदार होण्यासाठी 21 वर्ष वयाची अट. युनुस सरकारचे बदलाचे संकेत.